गावखेड्यात राहणाऱ्या आर्थिक दुर्बल घटकातील उपेक्षित समाजाला त्रासयातना भोगूनच जीवनमान जगावे लागत आहे. यांना आजही भाकरीत चंद्र शोधावा लागतो आहे. लोकप्रतिनिधी व प्रशासकीय यंत्रणा कुंभकर्णी झोपेत असल्याचे दिसून येते. सामान्य जनांना रखरखत्या उन्हात आपला न्याय मागण्यासाठी आंदोलन करावे लागते, ही शोकांतिका आहे. समाज क्रांती आघाडी Maharashtra राज्य अध्यक्ष हंसराज शेंडे यांच्या आदेशानुसार MURTIJAPUR तालुका शाखेच्या वतीने सरपंच प्रशांत इंगळे यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. ई क्लास जमिनीवर गरिबांचे अतिक्रमण न वाढता शासनाने वृक्ष लागवड पीडित जमिनीवर करणे, शासनाचे परिपत्रकानुसार 1 जानेवारी 2021च्या आधीचे सर्व अतिक्रमणे नियमाकुलित करावे, घरकुल योजनेतील गरजू लाभार्थ्यांना जागा अभावी घरकुल मिळत नसून त्यांच्याच राहत्या जागेला नियमाकुल करून तात्काळ घरकुल मिळावे, लोकप्रतिनिधींना ज्या प्रकारे भरघोस पेन्शन मिळत असून गरीब निर्धारांना मात्र शासन तुटपुंजे अर्थसहाय्य देत असून सदर अर्थसहाय्यात वाढ करून दरमहा 10,000 रुपये अर्थसहाय्य मिळावे. शहरी भागातील लाभार्थ्यांना घरकुलाचा निधी वाढवून शहरी भागातील लाभार्थ्यांना घरकुलाचा निधी वाढव असून तोच निधी ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना मिळावा अशी मागणी या आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली. याप्रसंगी सरपंच महादेवराव खांडेकर, सरपंच सुमित राऊत, सरपंच श्रीकृष्ण सरदार, सतीश इंगळे, वितेश रोकडे, बाजीराव खांडेकर, हरसिंग चव्हाण, राहुल तायडे, दादा इंगळे, दादा वानखडे, बाळू बर्डे, महादेव इंगळे, अंबादास घरमोडे, किशोर वानखडे, मनोहर घोरमोडे, अंबादास घोरमोडे, किशोर वानखडे, मोहन घोरमोडे आदीसह महिला तसेच कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी होते.
क्रांती आघाडीचे धरणे आंदोलन उपविभागीय कार्यालयावर करण्यात आले आहे. इकलास जमिनीवरील गरिबांचे अतिक्रमण न काढता शासनाने वृक्ष लागवड पडीक जमिनीवर करावे असे आमचे म्हणणे असून शासनाच्या परिपत्रकानुसार दिनांक 1 जानेवारी 2011च्या आधीचे सर्व अतिक्रमणे नियमानुकूल करावे.
प्रधानमंत्री आवास योजना असो, रमाई आवास योजना असो, शबरी आवास योजना असो, या योजनेतील गरजू लाभार्थ्यांना जागेअभावी घरकुल मिळत नसून त्यांच्याच राहत्या जागेला नियमाकुल करून तात्काळ त्यांना घरकुल मिळवून द्यावे अशा मागणीसाठी व लोकप्रतिनिधींना ज्याप्रमाणे भरघोस पेन्शन मिळत असून गरीब निराधारांना मात्र शासन तुटपुंजे अर्थसहाय्य देत आहे. सदर अर्थसहाय्यात वाढ करून त्यांना दरमहा 10,000 रुपये अर्थसहाय्य मिळावे यासाठी या आंदोलनाची आम्ही या ठिकाणी ठिणगी पेटवली आहे. तसेच ग्रामीण भागातले जे घरकुल आहे आणि शहरी भागातले जे घरकुल आहे, शहरी भागामध्ये घरकुलच्या किमतीमध्ये प्रचंड वाढ करून शासन त्यांना पैसे देते आणि ग्रामीणांना प्रचंड कमी प्रमाणात पैसे देते. या तफावतीमुळे 400 रुपयाची सिमेंटची बॅग शहरीवाल्यांना मिळते आणि ग्रामीणवाल्यांना 400चीच मिळते. प्रचंड तफावत शहरी आणि ग्रामीणमध्ये शासनाने केली आहे. कृपया सर्वांना समान हक्क मिळावा, सर्वांना समान घरकुलचे पैसे मिळावे यासाठी हे धरणे आंदोलन या ठिकाणी आज आयोजित केले आहे.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.